ठाणे महापालिकेच्या वतीनं दरवर्षी समाज विकास विभागाच्या वतीनं समाजातील गरजू महिला तसंच दिव्यांगांसाठी विविध योजना राबवल्या जातात. यंदाही 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महिला व बालकल्याण समितीच्या वतीनं विविध योजनांसाठी नागरिकांकडून अर्ज मागवण्यात आले, परंतु एकूण उद्दिष्टांपेक्षा जास्त अर्ज प्रशासनाकडे प्राप्त झालेत. जे अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी झाल्यानंतर पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांना योजनांचा लाभ द्यावा अशा मागणीचं पत्र खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिले. या योजनेअंतर्गत शालेय शिष्यवृत्ती, उच्च शिक्षणाकरिता शिष्यवृत्त, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंकरिता शिष्यवृत्ती, उदरनिर्वाहाकरिता, व्यवसायाकरिता, सहाय्यभूत साहित्याकरिता, वैद्यकीय उपचाराकरिता, बेरोजगारांना भत्ता, लग्नासाठी अर्थसहाय्य, 60 वर्षांवरील दिव्यांगांना अर्थसहाय्य, बचत गट आदी योजना दिव्यांगांसाठी राबवण्यात येतात. तर महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत विविध 13 योजना तर तृतीयपंथीयांसाठी योजना राबवल्या जात आहेत. या योजनांसाठी प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करता काही योजनांसाठी उपलब्ध तरतुदींपेक्षा कमी अर्ज प्राप्त झाले, तर काही योजनांमध्ये उपलब्ध तरतुदीपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले, त्यामुळे निधीचं योग्य वाटप होणार नाही. कमी अर्ज प्राप्त झालेल्या योजनांचा निधी शिल्लक राहणार आणि जास्त अर्ज प्राप्त झालेल्या योजनांमधील काही अर्जदार यापासून वंचित राहणार आहेत. तरी प्राप्त झालेल्या सर्व अर्जदारांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून उपलब्ध निधीचं योग्य नियोजन करून सर्व अर्जदारांना या योजनांचा लाभ देण्यात यावा अशी मागणी खासदार म्हस्के यांनी केली आहे. राज्यस्तरीय, विभागस्तरीय आणि जिल्हास्तरीय प्रशासन हे लोकाभिमुख, गतिमान आणि पारदर्शक पद्धतीनं चालावं याकरिता 7 जानेवारी 2025 ते 16 एप्रिल 2025 या कालावधीत राज्यात 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेच्या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयास राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त झालाय. या मोहिमेच्या अंतरिम प्रगतीचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव सुजाता सैनिक यांच्या उपस्थितीत सह्याद्री अतिथीगृह येथे आढावा घेण्यात आला.
या अंतरिम प्रगतीच्या मूल्यमापनामध्ये राज्यातील सर्व महानगरपालिका आयुक्त कार्यालयांमधून ठाणे महानगरपालिका आयुक्त कार्यालयास राज्यात प्रथम क्रमांक प्राप्त झालाय. त्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत देण्यात आलेलं अभिनंदन पत्र ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्वीकारले. 16 एप्रिल रोजी ही 100 दिवसांची विशेष मोहीम पूर्ण होईल. ही मोहीम यापुढे अधिक व्यापक आणि प्रभावीपणे राबवून आपल्या हातून अशीच नेत्रदीपक कामगिरी होत राहावी अशी अपेक्षाही यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. राज्यातील सर्व मंत्रालयीन विभागांचे अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, आयुक्त, संचालक, पोलीस आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक, उपमहानिरीक्षक, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कामगिरीची कार्यालयांची संकेतस्थळं, सुकर जीवनमान, स्वच्छता, तक्रार निवारण, अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण, सेवाविषयक बाबी, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर, नाविन्यपूर्ण उपक्रम आदी निकषांच्या आधारे मूल्यमापन करण्यात आलं. साकेत येथील पोलीस मैदानात हायमास्ट दिवे आणि सिंथेटिक ट्रॅक तयार करून पोलिसांना उत्तम क्रीडा सुविधा उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. त्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून निधी उपलब्ध करून देण्याचे निर्देश ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना देत असल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं. 35व्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन ठाण्यातील साकेत पोलीस मैदान येथे करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. ठाणे पोलीस मुख्यालयाच्या पुढाकाराने या क्रीडा स्पर्धांचं अतिशय यशस्वी आयोजन केल्याबद्दल त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयाचे विशेष अभिनंदनही केलं. 12 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर पोलीस क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेत 3000 पोलीस विविध प्रकारचे 18 खेळ खेळणार आहेत. त्या दृष्टीने पाहिल्यास हे महाराष्ट्राचं महाऑलिम्पिक असल्याचं मतही यावेळी शिंदे यांनी व्यक्त केलंय. या क्रीडा स्पर्धेत आपल्यातील क्रीडा गुणांना वाव मिळेल. यावेळी आरोपीला सोबत घेऊन किंवा कोर्टाची तारीख म्हणून तुम्ही ठाणे शहरात आले नसून खेळ खेळण्यासाठी येथे आलेले आहात, त्यामुळे महाराष्ट्र पोलीस हेच खरे खिलाडी नंबर 1 आहेत असं सिद्ध करून दाखवा असं त्यांनी आवाहन केलं. खेळ खेळताना कायम एकमेकांना सोबत घ्यावं लागतं, त्याने संघभावना वाढते, फिटनेस राखण्यासही मदत होते, मनावरील ताण कमी होतो. पोलीस दलातील अनेक पोलीस बांधव भगिनी हे वेगवेगळ्या खेळात कायम आघाडीवर असतात, त्यामुळे याची चुणूक या क्रीडा स्पर्धेत नक्की पाहायला मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
या स्पर्धेत पंचनामा नसेल तर पंच असतील, डायरी बनेल ती फक्त तुमच्या रेकॉर्डची, त्यामुळे निर्धास्त होऊन खेळा असं आवाहन त्यांनी पोलीस बांधवांना केलं. पोलीस रस्त्यावर उभा असतो म्हणून नागरिक आपल्या घरात सुरक्षित असतात याची पूर्ण जाणीव आपल्याला आहे. ऊन, वारा आणि पाऊस काहीही असले तरी पोलीस कायम सज्ज असतात. कोरोना काळात तर पडेल ते काम तुम्ही सगळ्यांनी केलं याचे आपण स्वतः साक्षीदार आहोत. आव्हानात्मक परिस्थिती सांभाळायला शारीरिक स्फूर्ती ही गरजेची असते. आता बदलत्या काळात बदललेली आव्हानं सांभाळण्यासाठी या खेळात सहभागी होऊन स्वतःची तंदुरुस्ती आजमावून पहा असं आवाहनही त्यांनी केलं. या स्पर्धेत कुणीही विजयी झालं तरी आपल्यासाठी तुम्ही सारे विजयी आहात असं त्यांनी निक्षून सांगितलं. तसंच एवढ्या कमी वेळात या स्पर्धेचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाचे त्यांनी विशेष अभिनंदन केलं. यावेळी या स्पर्धेची क्रीडा ज्योत प्रज्वलित करून स्पर्धेचे औपचारिकरित्या त्यांनी उद्घाटन केलं. तसंच पोलीस बांधवांना खेळाडूवृत्त आणि प्रामाणिकपणे या स्पर्धेत सहभागी होण्याची शपथ दिली. पक्षघाताचा झटका आल्यावर अनेकांच्या पायाखालची वाळू सरकते. या संकटातून आता बरं होणार नाही अशी भावना असली तरी वेळेवर औषधोपचार आणि फिजिओथेरपी करणं खूप महत्त्वाचं ठरत आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात चेहऱ्याचा पक्षघाताने त्रस्त झालेल्या 5 रुग्णांवर चांगले उपचार आणि फिजिओथेरपीद्वारे योग्य ट्रीटमेंट देऊन चेहऱ्यावर पूर्वीसारखे हसू उमटवण्यात आले. आता कधी कोणाला कोणता आजार जडेल याचा नियम नाही, त्यामुळे एखाद्या रोगाची लक्षणं दिसल्यावर तात्काळ उपचार करणं हेच महत्त्वाचं ठरत असून सध्या चेहऱ्याचा पक्षघात झालेले अनेक रुग्ण पाहायला मिळत आहेत. मुळात पक्षाघात झाल्यावर पुढे आपलं कसं होणार ही चिंता सतावते. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहणार या विवंचनेत असणाऱ्या रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय आशेचं किरण ठरत आहे. गेल्या 2 महिन्यात चेहऱ्याचा पक्षाघात झालेल्या 5 रुग्णांवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी उपचार झाल्याची माहिती फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली आहे. मधुमेह आणि रक्तदाब, अपघातामुळे आदी कारणांनी बेल्स पाल्सी कोणत्याही वयोगटातील स्त्री आणि पुरुषांना होऊ शकतो. चेहऱ्याच्या मज्जातंतूंचा मेंदूमधून निघून कानाच्या मागून आपल्या चेहऱ्याला 5 भागात विभागून चेहऱ्याचे हावभाव, डोळे आणि तोंडाच्या हालचाली नियंत्रणात ठेवते. बेल्स पाल्सी आजारात चेहऱ्याच्या मज्जातंतूला होणाऱ्या सुजेमुळे चेहऱ्याचा लकवा होत असल्याचं ENT specialist doctor Surabhi Lute यांनी सांगितलं.
कानातील किंवा कानाभोवतील वेदना, कपाळावर आठ्या न पडणं, डोळे बंद होणं अथवा डोळे कोरडे होणं, गालाचा फुगा गेला की हवा एका बाजूला निसटणं, जेवताना अन्न आणि पाणी एका बाजूने तोंडातून बाहेर पडणं, अन्न गाल आणि दातामधील भागात साठून राहणं, चव बदलणं, तोंड एका बाजूला वाकडे होणे ही लक्षणं असल्याचंही यावेळी सांगितलं. मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं ठाणे महापालिकेला MA Marathi कर्मचाऱ्यांची वेतनवाढ पूर्ववत करण्यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाणे महापालिकेला आक्रमक होत इशारा दिला होता. यावर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे की मराठीमध्ये MA पदवी धारण करणाऱ्यांसाठी पूर्वी थांबवलेली वेतनवाढ पुन्हा सुरू केली जाईल. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. काल मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं ठाणे महापालिकेला MA Marathi कर्मचाऱ्यांची वेतनवाढ पूर्ववत करण्यासाठी मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाणे महापालिकेला आक्रमक होत इशारा दिला होता. यावर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे. मराठीमध्ये MA पदवी धारण करणाऱ्यांसाठी पूर्वी थांबवलेली वेतनवाढ पुन्हा सुरू केली जाणार आहे. कर्मचारी कल्याणासाठी सरकारची वचनबद्धता अधोरेखित करून शिंदे यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांना प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचे निर्देश दिलेत. मराठी भाषेतून MAचं शिक्षण घेतलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे महापालिकेनं घेतलाय. ठाणे महापालिकेनं काढलेल्या परिपत्रकावर काल मनसे आक्रमक झाली होती. मराठी भाषा गौरव दिन साजरा करत असताना महापालिकेनं अशा प्रकारे परिपत्रक काढून मराठीतून शिक्षण घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची गळचेपी केल्याचा आरोप मनसेनं केला होता. त्याची दखल घेत मराठीमध्ये MA पदवी धारण करणाऱ्यांसाठी पूर्वी थांबवलेली वेतनवाढ पुन्हा सुरू केली जाईल असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. ठाणे महानगरपालिकेनं मराठीमध्ये MA पदवी असलेल्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ थांबवण्याचा निर्णय घेतला होता. आपण ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना त्यावर पुन्हा काम सुरू करण्याचे निर्देश दिलेत. थांबवलेली वेतनवाढ आता पुन्हा सुरू केली जाईल असं त्यांनी सांगितलं. प्रत्येक विभाग पहिल्या 100 दिवसांचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काम करत आहे. प्रत्येक विभागाची कार्यक्षमता 50% वाढल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. गुरुवारी शिंदे यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सरकारच्या महाकुंभ व्यवस्थापनाचंही कौतुक केलं. तर पुण्यातील बलात्कार घटनेवर त्यांनी दोषींना सोडलं जाणार नाही असं आश्वासनही दिले.